नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज मौजे अबप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे बालगोपाळांनी आषाढी वारीनिमित्त दिंडी काढली. पाहूयात सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील मौजे अबप येथील राजेंद्र हायस्कूलचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी श्री विठ्ठल मंदिर भजनी मंडळाच्या सहकार्याने वारकरी दिंडी काढली. या पालखीची पांडुरंगाची श्री बी डी केकरे सर मुख्याध्यापक यांनी आरती करून पालखीचे पूजन करून प्रस्थान झाले. किरण शेटे सर, सनगर सर यांनी मिरवणुकीचे सुंदर असे नियोजन केले होते. भारती पाटील, पूनम पाटील आणि अनिता पाटील यांनी पालखी सजावट, रांगोळी व मुलांची ड्रेसिंग केली. Kawade sir, Kumbhar sir, Dilip Patil sir, Mukesh Patil sir, Dinde sir, Sunil Kamble sir, Prakash Chougule, Raju Dabhade आदींनी या मिरवणुकीचे विशेष परिश्रम घेतले. तसेच माजी विद्यार्थी पत्रकार किशोर जासूद, शुभम खाडे, सूरज दाभाडे, प्रज्वल भाट, किरण दाभाडे, सौरभ गायकवाड, कृष्णात गायकवाड, पियुष माळी, महेश माळी आदी गावकऱ्यांनी सहकार्य केले. टाळ, चिपळ्या, झांज झांज पथकाच्या गजरात संपूर्ण गावभर पालखीची मिरवणूक काढण्यात आली व गावातील भाविक भक्तांनी श्री पांडुरंगाचे मोठ्या मनोभावे भक्तिभावे दर्शन घेतले. यावेळी प्रति पंढरपूर साकारल्यासारखे वातावरण दिसत होते, असे आमचे प्रतिनिधी किशोर जासूद यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहूयात मौजे अबप येथील वारकरी दिंडीचे काही क्षणचित्रे.
रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप सारा जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.